नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण खूप सुंदर स्वस्तिक रांगोळी काढणार आहोत, चार ते चार टिपक्यांचं. आता स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आतमध्ये छोटंसं एक फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये मी रंग भरून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता. मी गुलाबी रंग घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला दोन दोन टिपकेला आपल्याला एक पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये स्काय ब्लू रंग भरून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही रंग घेऊ शकता. आणि आता आपलं अगदी छोटीसं स्वस्तिक तयार झालेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला स्वस्तिकचे रेष ओढलेला आहे. त्या रेष घेऊन आपल्याला गोल आकार केलेला आहे. पानाच्या आकारला आपल्याला जोडून तयार करून घ्यायचा आहे. आणि प्रत्येक बाजूचा आपण स्वस्तिक काढून घेतलेला आहे. त्यानंतर मी दोन दोन्ही स्वस्तिकच्या रेषच्या मध्ये सेंटरमध्ये मी एक र फुलाचा आकार तयार करून घेत आहे. टिपके ठेवून बोटाच्या सहाय्याने आपल्याला आतमध्ये वळून घ्यायचा आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपण अशाच प्रकारे फुलाचा आकार तयार करून घेतलेला आहे. आणि आता त्याच्यानंतर त्याच्या खालच्या बाजूला मी लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घेत आहे. आणि आता आपलं ही स्वस्तिक तयार झालेलं आहे. कशी वाटली तुम्हाला? आवडली तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आणि ही दुसरी रांगोळी आहे, पाच ते तीन टिपक्यांचं आहे. पाच लाईन आपल्याला तीन टिपके ठेवलेलं आहे, त्यानंतर तीन टिपके आणि त्याच्यानंतर आपल्याला सरळ रेष ओढून घ्यायचा आहे, आडवी रेष, उभी रेष आणि क्रॉसमध्ये दोन रेष. त्यानंतर आपण जोडून एक फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी हिरवा रंग भरून घेत आहे, डार्क हिरवा रंग. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता. मी डार्क हिरवा रंग घेतलेला आहे. प्रत्येक बॉक्सच्या आतमध्ये आपण रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. दाराबाहेर काढण्यासाठी पटकन होणारी रांगोळी, छोटी रांगोळी आहे. नक्की काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि पटकन होणारी रांगोळी दोन मिनिटात तुम्हाला काढता येईल अशी अगदी साधी सोपी रांगोळी आहे. चला आता वरच्या बाजूचे रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता खालच्या बाजूला सुद्धा आपण रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. खूप सोपी रांगोळी आहे, जास्त वेळ जाणार नाही आपला, पटकन होणारी रांगोळी. अशा प्रकारे रांगोळीमध्ये तुम्ही रंग नाही भरले तर सुद्धा खूप सुंदर सुरेख रांगोळी दिसतोय. नक्की काढून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता वरच्या बाजूला मी पिवळ्या रंगाचे रेष ओढून तयार करून घेत आहे. प्रत्येक बॉक्समध्ये मी तीन रेष ओढून घेतलेला आहे. वरच्या बाजूला पिवळ्या रंगाचे घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी पिवळा रंग घेतलेला आहे. प्रत्येक बॉक्सच्या वरच्या बाजूला अशाच प्रकारे आपल्याला एक मोठी मधला सेंटरमधला, त्यानंतर आजूबाजूला अशा प्रकारे तीन वरच्या बाजूला टिपक्या ठेवायचे. त्यानंतर आपल्याला रेष जोडून घ्यायचं आहे. आणि आता प्रत्येक बाजूच तयार झालेला आहे. त्यानंतर चार टिपके दिसतोय आपल्याला, तिथं गोलाकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. आणि चारही बाजूचं आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. त्यानंतर आता परत चार आपल्याला बॉक्सच्या वरच्या बाजूला परत चार टिपक्या अशाच प्रकारे आपल्याला गोलाकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला तयार झालेला आहे. त्यानंतर मी पानाचे आकार तयार करून घेत आहे, चारही बाजूचं, खालच्या बाजूला, वर वरच्या बाजूला आणि आजूबाजूला. अशा प्रकारे मी एक पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे. आणि आता गोलाकार केलेला आहे. चारही बाजूचं आपल्याला अजून एक गोलाकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता हे पूर्णपणे तयार झालेलं आहे. त्यानंतर मी गुलाबी रंग, अगदी फेट गुलाबी रंग भरून घेत आहे पानाच्या आतमध्ये. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी गुलाबी रंग घेतलेला आहे. आणि आता चारही बाजूचा आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे. बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आणि अगदी सोपी रांगोळी आहे. पटकन रा होणारी रांगोळी नक्की काढून बघा तुम्ही, नक्की आवडेल तुम्हाला. त्याच्यानंतर गोलाकारचे डिझाईन केलेलं आहे. त्याच्या आतमध्ये मी पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून प्रेस करून घेत आहे. आणि प्रत्येक बाजूला आपण पिवळा रंगाचे टिपके ठेवलेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल आता ही सुद्धा आपला रांगोळी तयार झालेला आहे. खूप सुंदर रांगोळी आणि पटकन होणारी रांगोळी आहे दाराबाहेर काढण्यासाठी. तुम्ही अशा प्रकारे रांगोळी काढून बघा, रोज आपल्याला दाराबाहेर खूप सुंदर सुरेख दिसतोय. आणि आता ह्याच्यानंतर प्रत्येक पानाच्या वरच्या बाजूला अगदी बारीक टिपके ठेवलेला आहे पूर्णपणे पानाच्या आकाराने. त्यानंतर बोटाच्या सहाय्याने थोडंसं बाहेरच्या बाजूला वाढून घेतलेलं आहे. आणि असंच प्रकारे चारी पानाच्या बाहेरच्या बाजूला आपण असंच प्रकारे टिपक्या ठेवून थोडंसं आपल्याला बोटाच्या सहाय्याने बाहेरच्या बाजूला ओढून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकाल ही सुद्धा आपला तयार झालेला आहे. चारही बाजूचा असंच प्रकारे तयार करून घेऊया. चॅनलवर नवीन आला असलं तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. दोन्हीमधला कोणतं रांगोळी आवडले ते सुद्धा मला नक्की कमेंट करून कळवा. आवडले तर अवश्य सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चला आता उद्या भेटूया असंच एक छान सुंदर सुरेख रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा. Thank you, bye bye.